नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. मकर लग्नासाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस कसे असणार आहे हे आपण आज जाणून घेऊया. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरु करण्यासाठी योग्य कालावधी आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस नवीन घर घेण्यासाठी योग्य कालावधी आहे. अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस प्रेमसंबंधासाठी योग्य कालावधी आहे. सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस विवाह जमण्यास योग्य कालावधी आहे. एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी योग्य कालावधी आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस जॉब लागण्यासाठी संधी आहे. आता उपाय पुढीलप्रमाणे. अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नॉनव्हेज न खाणे. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस काळे तीळ मंदिरात दान करणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.